नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 32 साईज डायरेक्ट कपड्यावर कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर त्याआधी बघणार आहोत आपण आपलं मेजरमेंट. तर बघा, उंची आहे आपल्याला 12 इंच, 12.5 इंच उंची आहे, तर 13.5 इंच उंची घ्यायची आहे. छाती आहे 32, तर 32चा एक चौथा भाग येतो 8 इंच आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन. कमर आहे 28, तर 28चा एक चौथा भाग येतो 7 इंच, त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन. शोल्डर आहे आपलं 10 इंच, तर 10मध्ये 1 प्लस करायचं तर होतं 11 इंच आणि 11चा अर्ध घ्यायचा आहे आपल्याला 5.5 इंच. तर बघा, बाही उंची आहे आपली 5 इंच, तर आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायची आहे, तर 5.5 इंच. दंडघेर आहे आपला 5 इंच, तर आपल्याला घ्यायचा आहे 6, 6.5 इंच, म्हणजे शिलाई मार्जिन वाढून. समोरच्या गळ्याचा आकार आहे आपला 5.5 इंच, तर आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे, तर होतं 6 इंच. मागच्या गळ्याचा आकार आहे आपला 7 इंच, 7.5 इंच, तर आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचं, तर होतं आपलं 8 इंच. चला तर आता आपण डायरेक्ट कपड्यावर कशा पद्धतीने कटिंग करायची आहे ते बघणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपण बाही कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, हे आहे आपलं अस्तर आणि नंतर आपण मेन फॅब्रिकवर कटिंग करणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपल्याला अस्तरवर कटिंग करायची आहे, त्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिकवर आपल्या कटिंग करायची आहे. तर आपण सर्वात आधी बाही कटिंग करून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, अशा पद्धतीने 2 फोल्डमध्ये मी अस्तर टाकलेला आहे. परत आपल्याला एक फोल्ड करायची आहे आणि व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. बघा, तर बघा, सर्वात एक आधी आपण सरळ एक अशी रेष ओढून घेऊया. तर बघा, त्यानंतर आपल्याला मोजायची आहे बाहीची उंची. तर आपली बाहीची उंची आहे आपल्याला तयार हवी आहे 5 इंच, तर आपण अर्धा इंच वाढून घेतो आहे, म्हणजे 5.5 इंच. सरळ इकून सुद्धा एक 5.5 वर मार्जिन करायची आहे आणि सरळ एक रेष ओढून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा, आता त्यानंतर आपल्याला इथून वरतून मार्जिन करायचं आहे एक 2.5 इंचावर.
2 इंच घेतलं तरी चालेल. आपली 5 इंच बाही आहे, अर्धा इंच थोडंसं मागे पुढे झालं तरी आपल्याला हा आकार खालचा आकार मोठा हवा असेल तर 2 घ्यायचा आणि खालचा आकार जर तुम्हाला अगदी छोटा हवा असेल तर 2.5 घ्यायचा आहे. तर मी इथे 2 घेत आहे आणि सर्वात आधी सरळ एक रेष ओढून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा, त्यानंतर आता आपल्याला मोजायचा आहे आपला इथे दंडघेर. तर दंडघेर आहे आपला 5 इंच, त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे आणि तिथून पुढे आपल्याला परत 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. आता खाली घेऊया आपण दंडघेर. दंडघेर आहे आपला 5 इंच आणि त्याच्यानंतर आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा, सरळ आता आपण ही मार्जिन रेषा ओढून घेऊया. तर बघा, त्यानंतर आता आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. तर बघा, बाहीला आकार देण्यासाठी 2 इंचावर एक मार्जिन करायची आहे आणि सरळ आता बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर ह्या आतला सुद्धा आपण आकार देऊन घेऊया. तर बघा, आपली बाही आखून झालेली आहे. चला तर आता आपण कट करून घेऊया. त्यानंतर आपल्याला हा समोरच्या फ्रंट भागाचा सुद्धा आपण आकार कट करून घेऊया. तर बघा, आपण मागचा पुढचा फ्रंट भाग आणि बॅक भाग दोन्ही सुद्धा एक साथ कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, हे असा आपला पीस आहे. तर आपल्याला एक फोल्ड अशा पद्धतीने हे झालं आपले 4 पदर, 1 2 3 आणि 4 असं 4 फोल्डमध्ये मी कपडा ठेवून घेतलेला आहे. तर बघा, त्यानंतर सर्वात आधी आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. तर उंची घ्यायची आहे आपल्याला 13.5 इंच. तर बघा, 13.5 इंच उंची घेतलेली आहे आपण. त्यानंतर सरळ एक आपण सर्वात आधी रेष ओढून घेऊया.
तर बघा, आता मोजायचं आहे आपल्याला शोल्डर. तर शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला 5.5 इंच. 5.5 वर एक मार्जिन करायची आहे. सरळ आपल्याला आर्महोल सुद्धा 32 साईजसाठी घ्यायचा आहे 5.5 इंच. आणि सरळ आता आपण एक रेष ओढून घेऊया. तर बघा, आता सर्वात आधी आपल्याला आर्महोल हाफ इंच डाऊन करायचा आहे आणि शोल्डर सुद्धा हाफ इंच डाऊन करायचा आहे. तर बघा, त्यानंतर आता आपण आर्महोल आकार देऊन घेऊया. तर आर्महोल आकार द्यायचा आहे आपल्याला पहिला आकार 1 इंचाहून आणि दुसरा आकार तिथून पुढचा अर्धा इंच अंतर ठेवून दुसरा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, पहिला आकार आपल्याला आतल्या रेषेला जाऊ द्यायचा आहे व्यवस्थित आणि दुसरा आकार तर बघा, त्यानंतर मोजायचा आहे आपल्याला चेस्ट. तर 32 साईज आहे आपली, 32चा एक चौथा भाग येतो 8 इंच आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन, तर 9.5 इंच. आता मोजायची आहे आपल्याला कमर. कमर आहे आपली 28, तर 28चा एक चौथा भाग येतो 7 इंच आणि आपल्याला घ्यायचा आहे 1 इंच डॉटसाठी आणि नंतर 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर आपण हे मार्जिन व्यवस्थित रेषा ओढून घेणार आहोत. तर बघा, हे जो आकार आहे थोडासा आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे, थोडासा क्रॉसमध्ये न्यायचा आहे. तर बघा, आता आपण गळ्याचं मार्जिन करून घेऊया. तर गळ्यासाठी 2.25 वर एक मार्जिन करायचं आहे. तर बघा, 2.25 वर मार्जिन करायचं आहे. तर समोरचा गळा आहे आपला 5.5 आहे, तर आपल्याला घ्यायचा आहे 6 इंच आणि इथे 2.5 इंचावर एक मार्जिन करायची आहे, म्हणजे गळ्याला गोल आकार देण्यासाठी व्यवस्थित. त्यानंतर सर्वात आधी आपण असा बॉक्स बनवून घेऊया आणि गळ्याला गोल आकार देऊन घेऊया.
तर बघा हा झालेला आहे आपला समोरच्या गळ्याचा आकार. तर आपल्याला मागच्या गळ्याचा आकार हे पार्ट वेगळे करून मागच्या गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा आता आपण क्रॉसपट्टी घेऊया. तर क्रॉसपट्टीचं मार्जिन करायचं आहे. बघा इकडून 2.5 इंच आणि इकडून सुद्धा 2.5 इंच आणि सर्वात आधी आपण एक रेष ओढून घेऊया सरळ. बघा त्यानंतर दोन आपल्याला दोन वर एक मार्जिन करायचं आहे आणि अशा पद्धतीने बेल्टला नोक देऊन घ्यायचा आहे. बघा इथे अर्धा इंच मी वर उचललेला आहे. तर बघा त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला कटोरीचं माप. तर कटोरी घ्यायची आहे आपल्याला 4.5, वरती सुद्धा एक 4.5 वर मार्जिन करायचं आहे. सरळ एक आपण रेष ओढून घेऊया सर्वात आधी. तर बघा वरतून एक 4 इंचावर मार्जिन करायचं आहे आणि इथून 2.5 इंचावर आणि सरळ आता आपल्याला अशा पद्धतीने मार्जिन मिळवून घ्यायचं आहे. तर बघा आपली कटोरी आखून झालेली आहे. तर आता आपल्याला घ्यायचं आहे कटोरीचं सेंटर. तर बघा आपली कटोरी आखून झालेली आहे. तर आपल्याला कटोरीचं सेंटर घ्यायचं आहे. तर बघा 4.5 आहे तर आपलं सेंटर येतं, तर सेंटर येतं आपलं 2.25 इंच आणि 1 इंच वर मार्जिन करायचं आहे आपल्याला. तर बघा त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी खाली 1.25 इंच वाढून घ्यायची आहे आणि सरळ आता आपण एक सर्वात आधी अशी रेष ओढून घेऊया. हे बघा आपल्याला क्रॉस पट्टीचा आपण मार्जिन कशासाठी वाढवलं आहे तर आपल्याला हे शिलाईमध्ये इथे आपलं अर्धा इंच जातं, इथे अर्धा इंच जातं, त्याच्यासाठी आपण हे क्रॉस पट्टीचं मार्जिन अर्धा इंच वाढून घेतलेलं आहे. तर बघा हा झाले आता समोरचा भाग आपला आखून झालेला आहे आणि पाठीमागचा सुद्धा आपण दोन्ही सुद्धा भाग आखून घेतलेले आहे. चला तर आता आपण कटिंग करून घेऊया.
तर बघा, हे पाठीमागचा आणि समोरचा भाग आपला आखून झालेला आहे. तर आपण याच्यातला एक भाग काढून घेऊया. म्हणजे हा झाला आपला पाठीमागचा, हा ना हा झाला समोरचा. तर आपण सर्वात आधी समोरचा भाग कटिंग करून घेऊया. तर बघा, तर हे मार्जिन आहे आपलं 1.25 इंच क्रॉसपट्टी आपण वाढवलेली आहे. तर बघा, तर हे बघा, हे आपलं गोल आकार आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर त्यानंतर समोरचा भाग सुद्धा आपण कटिंग करून घेऊया. तर बघा, आता आपल्याला पाठीमागचा भाग आपण व्यवस्थित करून घ्यायचा. सर्वात आधी आपल्याला शोल्डरवर टेप ठेवून उंचीचं मार्जिन करून घ्यायचं आहे. बघा, तर आपल्याला समोरचा भाग आपण हा जास्त कट केलेला आहे, तर आपलं 13.5 उंची आहे. 13.5 उंचीचा एक भाग आपण सरळ सर्वात आधी मार्जिन करून घेऊया आणि कटिंग करून घेऊया. तर त्यानंतर आपण समोरच्या गळ्याचं मार्जिन करून घेऊया. समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला 2.25 आणि आपला गळा आहे 7.5, तर आपल्याला घ्यायचा आहे 8. त्यानंतर 2.5 इंच गळ्याला आकार येण्यासाठी मार्जिन आणि सरळ आपण आता बॉक्स बनवून घेऊया. आणि नंतर मग गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊ.
तर बघा, त्यानंतर आता आपल्याला वाढवायची आहे कटोरी. तर बघा, हे असे दोन पीस मी मोठे मोठे दोन कपडे कापून घेतलेले. आता आपण याच्यात कटोरी वाढवून घेणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपल्याला कटोरी जशी आहे तशी आखून घ्यायची आहे. तर बघा, सर्वात आधी आपण जशी आहे तशी आखून घेऊया. तर बघा, आता आपण जशी आहे तर आता आपल्याला कटोरीचं सेंटर काढायचं आहे. तर बघा, 2.5 इंच. त्यानंतर आपल्याला इथून वाढवायची आहे 1.25 इंच, इथून सुद्धा वाढवायची आहे 1.25 इंच. आणि बघा, इथे वाढवायची आहे आपल्याला वरतून 1 इंचावर एक असा पॉइंट द्यायचा आहे आणि इथे घ्यायचं सरळ 2.5 इंच आणि सरळ रेष ओढून घेऊया आपण सर्वात आधी. त्यानंतर ही कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, तर इकडून आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. बघा, आणि इकडून थोडंसं शिलाई मार्जिनसाठी सुद्धा अर्धा इंच. तर बघा, आपली कटोरी वाढून झालेली आहे. चला तर आता आपण कटिंग करून घेऊया. तर बघा, आपला अस्तर कटाई करून झालेला आहे. चला तर आता आपल्याला मेन फॅब्रिक कटिंग करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपल्याला कटिंग करायच्या आधी ही लेस, ब्लाऊजची लेस काढून घ्यायची आहे तुम्हाला. बघा, तर हे बघा, मी अशा पद्धतीने मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवून घेतलेला आहे. चला तर आता आपण कटिंग करून घेऊया. तर आपल्याला थोडं थोडं कपडा शिल्लक ठेवत मेन फॅब्रिकची कटिंग करायची आहे. अगदी बरोबरच कटिंग करत नाही मी बघा. तर बघा, हे आपली कटिंग करून झालेली आहे.